आमचं म्हणणं हेच आहे की आज ज्या कल्याण डोंबिवलीमध्ये जे इलेक्शन, महानगरपालिकेचे इलेक्शन जे आलेले आहेत, त्या इलेक्शन संदर्भात आमची महायुती, आमची शिंदेसाहेबांबरोबर, भाजपबरोबर, शिवसेना भाजपबरोबर आणि अजितदादांबरोबर महायुती आहे. आणि आम्हाला दोन्हीही नेत्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. आम्हाला भाजपचे जिल्हा अध्यक्ष नंदू परब यांनी देखील 3 सीटचं आम्हाला आश्वासन दिलं. 3 सीट देऊन तुम्हाला एक परिवहनला एक सदस्य घेऊ असं आम्हाला आश्वासन दिलं. त्याच्यानंतर शिंदेसाहेबांनी देखील आम्हाला सांगितलं की तुम्हाला तिन्ही सीट आम्ही देतो आहे, पण योगायोगाने त्यांची युती झाली, त्याच्यामुळे त्यांना कदाचित त्यांना द्यायला मिळालं नसेल. परंतु आज देखील म्हणजे आम्ही तुमचा अगदी तुमच्या विश्वासातला तुमचा मित्र आहोत आम्ही, ह्या नात्याने आम्ही तुम्हाला विनंती करतो की आपण इलेक्शनला देखील आम्हाला तिकीट तुम्ही जागा दिल्या नाही, परंतु आज महायुतीची सत्ता येईल आणि सत्ता येण्यासाठी आज ही पत्रकार परिषद आम्ही आयोजन केलं आहे. आमचे जेवढे मतदार जेवढे आहेत त्या मतदारांना आम्ही आवाहन करतो की आपण भाजप शिवसेनेला आपण मतदान द्या आपण आणि भरघोस मताने निवडून आणा. आणि तेव्हा तरी त्यांना काहीतरी आमच्याबद्दल त्यांना हे वाटेल की आज जे महासत्ता आल्यानंतर आम्हाला जे 3-3 सीटचं तुम्ही जे आश्वासन दिलेले आहेत, दोघांनी मिळून आम्हाला 3 सीट आम्हाला द्या, काही सदस्य आमचे परिवहनला घ्या, आमचे काही सदस्य आमचे शिक्षण मंडळावर घ्या, अशी तुमचाही पक्ष चालू दे, आमचीही कुठे चळवळ चालू दे, हे दोन्ही चारही पक्षांनी ठरवलं पाहिजे. अरे यार, आम्हाला कम्प्लिटली तुम्ही आम्हाला डांबून ठेवलं आहे. आज आम्ही काँग्रेसबरोबर होतो तर आम्हाला चांगली आम्हाला संधी होती आम्हाला तिथे. आज तुमच्याबरोबर आम्ही येतो तर आम्हाला हे आमची हालत केलेली आहे. आम्ही तुम्ही याचा तुम्ही याचा विश्वासात तुम्ही घ्या, तुम्ही आम्हाला म्हणजे एवढं आज आठवले साहेब आज केंद्रामध्ये सत्ता असून आज आमची महाराष्ट्रभर आमची हे आहे, आमचे पक्ष आमचा आहे, ताकद आमची आहे, महाराष्ट्रामध्ये ताकद आमची आहे. मी अगोदर पण सांगितलं की महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पक्षाचे गट तर अनेक आहेत, पण रामदास आठवले गट हा पॉवरफुल गट आहे आणि रामदास आठवले हा विश्वासातला माणूस आहे. कधी कोणाला दगा देऊ शकत नाही, कधी कोणाची अशी हे करू शकत नाही. ज्याच्या जोडीला असतो त्याला सत्ता येते आणि म्हणून आठवले साहेबांच्यामुळे तुम्हाला सत्ता मिळाली आहे. आणि म्हणून आठवले साहेबांचे कार्यकर्ते सांगतात की आपण तुमची सत्ता येते महानगरपालिकेमध्ये, सत्तेतच गणित जमल्यानंतर आम्हाला तुम्ही सदस्य, स्वीकृत सदस्य म्हणून तुम्ही घ्याल अशी आम्हाला तुमच्याकडनं अपेक्षा आहे.